आदिशक्ती आई तुळजा भवानी, हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही तो स्त्रींची इच्छा, असं ब्रीदवाक्य देणाऱ्या आऊसाहेब जिजाऊ, हे स्वप्न सत्यामध्ये उतरवणारे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि हे देखणं स्वप्न आपल्या अंगा खांद्यावरती वावरणारे, बाळगणारे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज, या तीनही महापुरुषांना प्रथम त्रिवार मुजरा करतो. अयोध्या येथे श्रीरामप्रभूंच्या मंदिरामध्ये रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केलेल्या दिवसाला एक वर्ष पूर्ण होत आहेत. याच दिवसाचं औचित्य साधून या अलंकापुरीमध्ये, श्री क्षेत्र आळंदीमध्ये आपण हिंदू महोत्सवाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. जमलेले सर्व धर्मबंधू आहेत. आपल्या हिंदुस्थानवरती अनेक वर्षांपासून परकीय आक्रमण झालेले आहेत. मग त्यामध्ये अल्लाउद्दीन खिलजी असेल, बाबर असेल, हुमायूं असेल, शहाजहान असेल किंवा क्रूरकर्मी औरंगजेब असेल, अनेकांनी आपल्या देशावरती आक्रमण केली. या सणासनी हिंदू समाजाला, हिंदूंच्या धर्माला संपवण्याचा प्रयत्न केला, परंतु हा धर्म ना कधी संपला ना कधी संपणार आहे. ज्या काटेरे बोरीला बोरं जास्त, त्याच बोरीला दगडी मारली जातात, परंतु हा धर्म कधीही संपला नाही. या परकीय आक्रमणांनी आपल्या मंदिरांवरती घाला घातला, मंदिरं तोडण्याचं काम केलं. त्या काळातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील कविभूषण यांनी देखील या मंदिरं पाडलेल्या परिस्थितीवरती अनेक काव्य रचली. कविभूषण या प्रसंगांचं वर्णन करताना म्हणतात, ब्रजभाषेमध्ये काव्य मांडतात, देवल गिरावते फिरावते निशान आली, ऐसे डुबे रावणाने सभी गए लपकी. गौरा गणपती आप औरन को देती ताप, आपकी बार सब मारी गए दबकी. पीरा पैगंबरा दिगंबरा दिखाई देत, सिद्ध की सिद्धाई गई रही बात रब की. काशी हो की कला जाती, मथुरा मस्जिद होती, अगर शिवाजी न होतो तो सुन्नत होत सबकी.
लिहून ठेवलंय कविभूषणांनी. हिंदूंची मंदिरं खंत्या लावून पाडली, त्यांच्या मूर्ती फोडून टाकल्या, तिथे मजहर किंवा मस्जिद उभी करण्यात आली. हिंदूंना पर्याय नव्हता, स्वतंत्र गादी नव्हती. याच मुस्लिमांच्या त्या थडग्याला आपला देव समजून त्या ठिकाणी पीरा पैगंबरामध्ये आपल्या दिगंबरा शोधू लागले. आणि कवी भूषण म्हणतात, अशा वेळी जर का छत्रपती शिवाजी महाराज नसते तर एव्हाना आपली सुनतात झाली असती. परंतु असं का झालं? परकीय आक्रमणांनी आपली मंदिरं पाडली, त्यावेळी हिंदू समाज काय करत होता? आपण त्याच वेळी जर का जागृत असतो ती एव्हाना ही परिस्थिती आपल्यावरती आलीच नसती. आणि बरोबर याच गोष्टीचं महत्त्व समजून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान देवदेश धर्माच्या रक्षणासाठी धारकरी निर्माण करतात. श्री श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान अनेक वेगवेगळे उपक्रम सादर करतात. आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये देवदेश धर्मावरती पिढी निर्माण केली पाहिजे. आपण पुन्हा तोच इतिहास होऊ द्यायचा का? मुळीच नाही. परकीय आक्रमणांनी यायचं, आपली मंदिरं पाडायची आणि पुन्हा आपण 500-500 वर्ष त्या केसी लढत बसायचं आणि त्यांच्या पुढेच भीक मागितल्यासारखं म्हणत बसायचं, हे आमचं मंदिर होतं, आमचं मंदिर होतं. नाही, इथून पुढच्या काळामध्ये जर का कुठली परकीय आक्रमण आली तर ती तिथेच थांबवण्यासाठी आपल्याला हात तयार केले पाहिजेत. आणि नेमकं तेच श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान धारकऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहे. श्री श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान दुर्गा दौड हा उपक्रम सादर करतं. भल्या पहाटे सकाळी लवकर उठतात, गावोगावच्या अनेक वेगवेगळ्या देवींच्या मंदिरापाशी जातात, तेथील माता भगिनींना उठवतात, राष्ट्रभक्तीची देशभक्तीची गीतं गातात आणि निद्रस्त हिंदू समाजाला जागा करण्याचं त्या ठिकाणी काम करतात. संभाजी महाराजांनी धर्मासाठी बलिदान दिलं, त्यांचं बलिदान कसं होतं याची जाणीव करून देण्यासाठी धर्मवीर बलिदान मास पाळला जातो. संभाजी महाराजांची या औरंगजेबाने जीभ काढली, डोळे काढले, कधी पायाची नखे काढली, कधी पायाची बोटे तोडली, कधी अंग सोलून काढलं. याची दाहकता काय असेल? 39 दिवस या नरक यातना धर्मवीर संभाजी महाराजांनी त्यासाठी त्या ठिकाणी भोगल्या. हृदयातील शेवटच्या श्वासापर्यंत, रक्तातील शेवटच्या थेंबापर्यंत हार मानली नाही आणि धर्मासाठी त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं बलिदान दिलं. याची दाहकता तुमच्या आमच्यामध्ये थोडी तरी यावी. संभाजी महाराजांनी काय भोगलं असेल, काय यातना त्यांना झाल्या असतील याची जाणीव व्हावी, यासाठी आपण धर्मवीर बलिदान मास पाळतो.
मग कुणी आपल्या पायातील चप्पल सोडतो, कुणी गोड अन्न खाण्याचं सोडतं, आपापल्या पद्धतीने जमेल तसे त्या ठिकाणी तो बलिदान दिवस पाळण्याचा प्रयत्न करतात. यामुळे ती दाहकता आपल्याला थोडी तर होईना समजेल, संभाजी महाराजांनी काय सहन केलं होतं. तिसरा उपक्रम प्रतिष्ठान सादर करतं धारकरी वारकरी संगम. या वारकऱ्यांचं रक्षण 16व्या शतकामध्ये संभाजी महाराजांनी केलेलं होतं. याचीच पुनरावृत्ती म्हणून आपण पुण्यामध्ये जंगली महाराज रोडला धारकरी वारकरी संगम. काय इतिहास आहे याचा अनेक लोकांना माहीत नाही. ज्यावेळी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी सोहळा त्या ठिकाणी काढायचा होता, त्यावेळी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे वंशज पंचक्रोशीतील अनेक वारकरी त्या ठिकाणी संभाजी महाराजांकडे गेले आणि संभाजी महाराजांना सांगितलं, राजे, तुकाराम महाराजांच्या नावाने आम्हाला पालखी सोहळा सुरू करायचा आहे, परंतु यवनी आक्रमण खूप होत आहेत, आम्हाला तुमचं संरक्षण पाहिजे. संभाजी महाराजांनी तात्काळ परवानगी देऊन टाकली. आमच्या आबासाहेबांचं आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांचं सख्य होतं. संभाजी महाराजांनी आपल्या सरकारातून नव्हे, खाजगीतून त्या पालखी सोहळ्यासाठी पैसे पुरवण्याचा हुकूम दिला. पालखी सोहळा सुरू झाला. एका ठिकाणी पालखी सोहळ्यावरती आक्रमण झालं. ही गोष्ट संभाजी महाराजांच्या कानावरती पडली. स्वतः जातीनिशी संभाजी महाराज एक तुकडी घेऊन, एक फौज घेऊन त्या आक्रमणावरती तुटून पडले आणि त्या ठिकाणी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचं रक्षण केलं. आणि तिथून पुढच्या काळामध्ये देहू ते पंढरपूर या ठिकाणी त्या पालखी सोहळ्याबरोबर एक मावळ्यांची फौज तैनात करून ठेवली. कुठेही वारकरी संप्रदायाला कुठेही गालबोट लागलं नाही पाहिजे. म्हणूनसाठी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान ज्या ठिकाणी वारकऱ्यांचं संरक्षण धारकऱ्यांनी केलं, म्हणूनसाठी त्याचं पुनरावृत्ती म्हणून आळंदी पुण्यामध्ये जंगली महाराज रोडवरती आपण त्याचं प्रात्यक्षिक करतो. कशासाठी करायचं आहे? पुढच्या पिढीला या चांगल्या चांगल्या गोष्टी अशाच माध्यमातून समजवाव्या लागतात. एकदा गोष्ट झाली, आपल्याला काल काय झालं ते उद्या आठवत नाही, परंतु असे सण उत्सव अशासाठीच साजरे केले जातात की ते पिढ्याना पिढ्या पुढच्या पिढीला ते त्या ठिकाणी प्रत्यक्षातूनच समजावं. चौथा उपक्रम मोहीम.
काय शिकवते मोहीम? कडवे धारकरी निर्माण करते, देवदेव धर्माच्या रक्षणासाठी धारकरी निर्माण करते. आणि या देवदेव धर्माचं जर का रक्षण करायचं असेल तर एकमेव मंत्र आहे भाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज हे भिडे गुरुजींनी दिलेले दोन मंत्र. या दोन पिता पुत्रांच्या जीवावरच आपण अखंड हिंदुस्थानला तारू शकतो. छत्रपती शिवाजी महाराज होते, धर्मवीर संभाजी महाराज होते, म्हणून आपण अनेक मंदिरं वाचवली. इथून पुढच्या काळामध्ये लढण्यासाठी एक विचार त्या ठिकाणी त्यांनी दिला. मोहिमेमध्ये गेल्यानंतर, या गडकोटांवरती गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आपले मावळे कसे जगले असतील, कोणत्या वाटेने गेले असतील, काय खाल्लं असेल, कुठलं पाणी पिले असतील, अशा अनेक गोष्टींचा अनुभव आपल्याला त्या ठिकाणी त्या मोहिमेमध्ये येतो. प्रत्यक्षात तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मावळेच आहात की काय असाच तुम्हाला त्या ठिकाणी भास होतो. प्रत्यक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं जगणं म्हणजे गडकोट मोहीम. आणि त्या सानिध्यामध्ये जाऊन अनेक वेगवेगळे अभ्यासू वक्ते त्या ठिकाणी असतात, ते आपल्याला मार्गदर्शन करत असतात. मित्रांनो, आलेल्यापैकी बहुतेक धारकरी आहेत, बहुतेक जणांची मोहीम झालेली आहे, परंतु असंख्य काही असे सुद्धा माणसं आहेत ज्यांची मोहीम झालेली नाही. काही वेळेला प्रतिष्ठानविषयी काही समज गैरसमज पसरवले जातात. मित्रांनो, या धर्माच्या व्यासपीठावरती आहे, 10 वर्ष या प्रतिष्ठानमध्ये मी काम करतो. तुमचा ऐन तारुण्याच्या उंबरठ्यावरचा मुलगा जर का तुम्ही श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या मोहिमेमध्ये जर का पाठवला, त्याच्या भविष्याच्या पुढच्या काळामध्ये तो कदापिही वाया जाणार नाही. इतकी चांगली शिकवण त्या ठिकाणी दिली जाते. आपल्याला संस्कृती जपायची आहे ना, आपल्याला देवदेव धर्माचं काम जपायचंय, हे जर का शिकवणारी एखादी संघटना असेल तर काय वाईट करते? परंतु तरी देखील काही लोक जाणीवपूर्वक मतभेद निर्माण करतात. आपल्या अनेक हिंदू संघटना आहेत, आपापसामध्ये देखील मतभेद निर्माण करतात. जाणीवपूर्वक चाललंय हे सगळं. कुठल्याही वेगवेगळ्या नावाच्या संघटना असू द्यात, मला कुणाचंही नाव घ्यायचं नाही. आपण सर्व भारत मातेची मुलं आहोत. कुठलीही संघटना असू द्या, आणि आपला बाप एकच, आपला धर्म. माझं काही चुकत असेल तर मला सांगा तुम्ही. आपल्या सगळ्यांना देवदेव धर्मासाठीच काम करायचंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी जो मार्ग दिला त्या मार्गासाठीच काम करायचंय. आपल्याला औरंगजेबाच्या विचारांची गरज नाहीये, आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची गरज आहे.
काय होता औरंगजेबाचा विचार? कविभूषण सांगतायत, किबले की ठौर बाप पातशाह शाहजहां ताको कैद कियो मानो मक्के आगी लाई है. बड़ो भाई दारा वाको पकड़ी के कैद कियो, मैं रहूं नाही माको जायो सगो भाई है. बंधु तो मुराद बख्श बाधी चूक करीबे को, बीच दई कुरान तूने खुदा की कसम खाई है. भूषण सुखवी कहे सुनो न औरंगजेब, एते काम किन्ने तेरी फेरी पातशाही पाई है, फेरी पातशाही पाई है. काय समजतो स्वतःला बादशाह बादशाह म्हणून? अरे, मक्कासारखा पवित्र तुझा बाप, प्रत्येकाचा बाप आपल्याला पवित्रच असतो ना. अरे, तुझा बाप, त्याला तू पकडून कैदेमध्ये टाकलंस. तुझा मोठा भाऊ, खरं तर गादीवरती बसण्याचा अधिकार त्याचा होता, परंतु त्याला देखील पकडून तू त्याचा खून केला. तुझा तिसरा भाऊ, हे सगळं राज्य नको मला, काही नको मला, या लहरी बाबाच्या कुठे नादी लागता, आपला जीव मुठीत घेऊन कुठेतरी लांब जाऊन राहत होता. परंतु याच्या मनामध्ये खदखद होती की भविष्यामध्ये हा सैन्याची एकजूट करून माझ्यावरच बंड करीन. मुळातच संशयखोर होता हा. म्हणून त्याने त्याच्या भावाला गोड गोड बोलून आपल्या जवळ येऊन राहण्यास भाग पाडलं. त्याचाही खून केला. त्याच्या बायकोबरोबर बलाचा वापर करून विवाह केला. त्याच्यापासून त्याला एक अपत्य देखील आहे. अशा नोंदी त्या ठिकाणी आहेत. याच्या उलट छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार काय होता? कसे होते छत्रपती शिवाजी महाराज? एक कहे कल्पद्रुम है, इमी पुरत है सबकी चित चाहे. एक कहे अवतार मनोज को, यौ तन में अति सुंदरता है. भूषण एक कहे मैं इंदु, राज विराजत बाढ़ियो महा है. एक कहे नरसिंह है संगर, एक कहे नरसिंह शिवा है, एक कहे नरसिंह शिवा है. छत्रपती शिवाजी महाराजांचं रूप कसं होतं? भारदस्त कपाळ होतं, गरुडी नाक होतं, पाणीदार डोळे होते, हनुवटीवरती निमुळती दाढी होती. छत्रपती शिवाजी महाराज साक्षात मदनाचाच अवतार होते. त्यांच्या झाडाच्या सावलीखाली कुणालाही बसावंसं वाटायचं. शेवटचा एक छंद घेतो, आपल्याकडे वेळ कमी आहे आणि माझं मनोगत मी बंद करतो. इंद्र जिमी जंभ पर, बाण वसु अंब पर, रावण स दंभ पर रघुकुल राज है. पवन बारी बाह पर, संभुरति नाह पर, जो सहस्त्र बाह पर राम द्विजराज है. दावा द्रुमदंड पर, चीता मृग झुंड पर, भूषण वितुंड पर जैसे मृगराज है. तेज तम अंश पर, कंध जिमी कंस पर, त्यो मलेच्छ वंश पर सैर शिवराज है, सैर शिवराज है. धन्यवाद.